नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आता सध्या तर काजूचा सीझन मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि मस्तपैकी मी सुद्धा गावावरून खूप साऱ्या अशा काजूच्या बिया घेऊन आलेल्या आहेत. बघू शकता, मस्त अशा मोठ्या मोठ्या बिया आहेत. तर त्या आज आपण अख्ख्या कशा काढायच्या, अख्खे काजूचे गर कसे काढायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या काजूचे गर कसे काढायचे ते पाहूया. चला तर मग आपल्या काजूच्या गर आपण काजूचे गर काढून घेणार आहोत. त्यासाठी मी अशा मोठ्या काजू घेतल्या आहेत, अख्खे काजू आहेत. आणि त्या काढण्याआधी मी मस्त असे दोन ग्लोव्ज घालून घेतले आहेत, जे मेडिकलमधून मी घेऊन आलेले आहे, जेणेकरून आपल्या हाताला म्हणजेच जो काजूचा चीक असतो तो आपल्या हाताला लागू नये यासाठी मी हे ग्लोव्ज घातलेले आहेत. आणि त्यानंतर हा स्क्रूड्रायव्हर घेतला आहे, जेणेकरून हा काजूचा डोळा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर जी वरची साईड आहे ती आपण ऑटोमॅटिकच ओपन होऊन जाते. त्यानंतर आपल्याला जो ओपन करून जो काजूचा गर आहे तो काढून घेणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. मी असा जो डोळा आहे काजूचा काढून घेणार आहे. हा बघा, निघालेला आहे डोळा, बघू शकता. आता ही वरची साईड ती आपण अशी ओपन करून घ्यायची आहे. हे बघा, ओपन झालेली आहे. एक मिनिट थांबा. हे बघा, ही अशी ओपन झालेली आहे आणि हाताच्या साहाय्याने आपण दोन अशा हात एक करून ते साईड थोडंसं प्रेस करून आपला जो काजूचा गर आहे तो काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला हा काजूचा गर आपण काढून घेतलाय. बघू शकता किती छान अक्का निघालेला आहे. अशा प्रकारे सारे आपण जे काजू आहेत ते त्याचे गर आपण काढून घेणार आहोत. दुसरा सुद्धा मी काढून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे सगळे आपण गर काढून घेणार आहोत. हे गर तुम्ही उन्हामध्ये सुकत घालू सुद्धा शकता, सुकत घालून ठेवू शकतो आपण, किंवा ते स्वच्छ असे पुसून फ्रीजमध्ये सुद्धा आपण स्टोअर करून ठेवू शकतो. पण खूप सांभाळून हे काढावे लागतात, कारण जो चीक आहे तो उडण्याची शक्यता असते. हे बघा, असे छान असे मस्त अख्खे गर आपले निघत आहेत, बघू शकता.
अशा प्रकारे आपण छान असे सगळे काजूंचे गर काढून घेतलेले आहेत. बघू शकता किती छान असे अख्खे गर निघालेले आहेत. हे गर तुम्ही कपड्याने छान असे पुसून घ्यायचे. त्यानंतर आपण 2 ते 3 वेळा गरम पाण्याने छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून त्याला चीक राहू नये यासाठी. त्यानंतर आपण जे गरम पाण्यामध्ये घातल्यानंतर छान असे त्याची जे बाहेरचे साळ आहे ते ऑटोमॅटिक निघायला सुरुवात होते. ती छान अशी काढून घ्यायचे. त्यानंतर आपण त्याची भाजी बनवून घ्यायची आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.